Somaiya go back याच घोषणांनी नुकताच मालेगाव दणाणलं, कारण सध्या उत्तर महाराष्ट्रात सर्वात मोठा चर्चेचा विषय ठरत असलेला मालेगाव जन्म दाखला घोटाळा प्रकरण. बनावट जन्म प्रमाणपत्राच्या या प्रकरणानं राज्यात खळबळ उडाली असताना, तपास सुरू असताना आता यात एक नवीन अपडेट समोर आले आणि याच पार्श्वभूमीवर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पुन्हा एकदा आरोपांचं सत्र सुरू केलं. या प्रकरणात महापालिकेवर सोमय्या यांनी आरोप केलेत. न्यायव्यवस्थेपासून अशा प्रकारे दलालांची वाढती चुळबुळ अशा घोटाळ्यामागं कारण ठरत असल्याचा आरोप सध्या त्यांनी केला. मग नेमकं प्रकरण काय, आलेली नवीन अपडेट काय आहे, याबद्दलच सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला मालेगावात बनावट प्रमाणपत्र प्रकरणात जी अपडेट समोर आली आहे ती आपण जाणून घेऊयात. या प्रकरणात आता तिसरा गुन्हा दाखल झालाय. पाच जणांनी दुसऱ्यांचं कागदपत्र वापरून खोटं जन्म प्रमाणपत्र तयार केल्याचा आरोप आहे. आता हे प्रकरण काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. त्याचं झालं असं की दोन हजार तेवीसच्या ऑगस्टपासून दोन हजार चोवीसच्या डिसेंबरपर्यंत जवळपास तीन हजार एकशे सत्तावीस पेक्षा अधिक उशिराच्या जन्म प्रमाणपत्र बनावट कागदपत्रांच्या आधारावर जारी केली गेली आहेत. मग दोन हजार चोवीसच्या शेवटी एका शाळेच्या मुख्याध्यापकांनी तक्रार केली की त्यांच्या शाळेच्या नावाचा दुरुपयोग करून खोटे कागदपत्र तयार केले गेलेत आणि यामुळे पोलीस तपासांना वेग आला. हे सगळं प्रकरण बांगलादेशी अर्थात रोहिंग्यांचं असल्याचा आरोप काही हिंदू संघटनांनी केला. आणि मग काय, जेव्हा भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणात लक्ष घातलं तेव्हा दोन हजार पंचवीसला त्यांनी मालेगावचा दौरा करून पत्रकार परिषद घेतली आणि असा दावा केला की बनावट कागदपत्र घेऊन भारतीय नागरिकत्व मिळवत आहेत ते बांगलादेशी आणि रोहिंग्यात. आणि मग या घटनेची गांभीर्यता लक्षात घेत टीका टिप्पणी सुरू झाली, यंत्रणा सतर्क झाल्या आणि या सगळ्याचा तपास करण्यासाठी एस आय टी देखील स्थापन करण्यात आली. ईडीनं देखील नंतर छापेमारी केली. ईडीनं जेव्हा छापेमारी केली तेव्हा नऊ जणांना अटक करण्यात आली आणि महसूल प्रशासनाने देखील मागील वर्षभरात अवैधपणे जारी केलेल्या सुमारे चार हजार जन्मदाखल्यांना रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. मालेगाव शहरातील या घोटाळ्यामुळे स्थानिक प्रशासनावरच नाही तर संपूर्ण नागरिक सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि याच बाबतीत किरीट सोमय्यांनी अनेक आरोप केलेत. आता हे सगळं सांगण्याआधी एक गोष्ट इथं नमूद करावीशी वाटते की पूर्वी जर कुणाला जन्म प्रमाणपत्र हवं असेल तर ते न्यायालयात अर्ज करायचे, मग न्यायालय मालेगाव महापालिकेला आदेश द्यायचे आणि मग प्रमाणपत्र मिळायचं आणि ही एक कायदेशीर आणि पारदर्शक प्रक्रिया होती. पण गेल्या काही वर्षात हे चित्र पूर्णपणे बदललंय. आता काम थेट एजंट किंवा दलालांकडून होतं. काही महापालिका कर्मचाऱ्यांशी हात मिळवणी करून बनावट कागदपत्र लावून जन्मदाखले काढले जातात, जे अशा घोटाळ्यांना कारणीभूत ठरतात. आणि याच संबंधी छावणी पोलीस ठाण्यात तीन स्वतंत्र गुन्हे आता दाखल झालेत. यात लिपिक, एजंट आणि काही संबंधितांवर दुसऱ्यांच्या कागदांवर बनावट प्रमाणपत्र तयार केल्याचा आरोप आहे.
आता नुकताच सोमय्या यांनी एक मागणी केली आहे जी गंभीर आहे आणि आरोप देखील केलाय जो गंभीर आहे. मालेगाव महानगरपालिका प्रशासनानं कुठलेही कागदपत्र नसताना तब्बल एक हजार चव्वेचाळीस बोगस जन्म दाखले शहानिशा न करता दिलेत. यातील अनेकांचा ठाव ठिकाणा नाही आहे, पुरावे नाही आहेत, यामुळे ते बांगलादेशी रोहिंगे असू शकतात आणि यातील चाळीस जण फरार आहेत, त्यांचा कुठलाही सुगावा नाही आहे आणि ही बाब घातक असून दोषी अधिकाऱ्यांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी किरीट सोमय्या यांनी केली. दोन जून रोजी मालेगाव महापालिकेत बोगस जन्म दाखल्यासंदर्भात आयुक्त संबंधित अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली, तसेच किल्ला पोलीस ठाण्यात तक्रार केली आणि दोन दिवसात या प्रकरणी गुन्हा दाखल होईल असा विश्वास व्यक्त केला. या सगळ्या प्रकरणाबद्दल ते काय म्हणाले हे देखील आपण पाहूयात.
एक हजार चव्वेचाळीस अपात्र लोकांनी बेकायदेशीररित्या आणि त्यात जवळजवळ एक हजार घुसखोर आहे अशा लोकांचं जन्मनोंद आणि जन्म प्रमाणपत्र बेकायदेशीररित्या मालेगाव महापालिकेने परस्पर दिले. हा घोटाळा उघडकीस आला. महापालिकाकडे त्यांचा एक अर्ज नाही, कागद नाही, न्यायालयाचा आदेश नाही. हे सगळे सज्ञान म्हणजे एडल्ट्स आहे. महापालिकेला अशा प्रकाराने कुणाचं उशिराची जन्म नोंद घेण्याची, जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकारच नाही आहे. या एक हजार चव्वेचाळीस पैकी चाळीस लोकांनी मालेगाव महापालिकाने दिलेल्या जन्म प्रमाणपत्राच्या आधारावर पासपोर्ट मिळवले आणि यातले काही फरार पण झाले. या संदर्भात आज आम्ही मालेगाव महापालिका अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी मान्य केलं की त्यांच्याकडून हा महाघोटाळा झालेला आहे. आज आम्ही मालेगाव किल्ला कोर्टमध्ये हे जे एक हजार चव्वेचाळीस लोक आहेत, जे चाळीस पासपोर्ट काढून लापत्ता झालेले आहेत आणि मालेगाव महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी हे देशद्रोहाचं कार्य केलं आहे त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. एक दोन दिवसात गुन्हा दाखल होणार. हिंदुस्थानातला सगळ्यात मोठा बांगलादेशी घुसखोर अपात्र लोकांचा घोटाळा आहे. ही व्यक्ती कोण आहे ते महापालिकेला माहित नाही, फक्त नावच आहे, त्याचे फोटोही नाही महापालिकाकडे.
आणि त्यातनं काही स्लीपर सेलचे असेल, काही पहलगाम हल्ल्यात जासूसी करणारे असू शकतात. हा विषय खूप गंभीर आहे आणि यावर ताबडतोब कारवाई सुरू होणार.
पण इथं नमूद करायची गोष्ट अशी की पोलिसांनी जी चार्जशीट दाखल केली आहे या सर्व तपासणीच्या दरम्यान पोलिसांच्या आरोपपत्रात शहरात बनावट प्रमाणपत्र आढळले असले तरी यात एकही बांगलादेशी किंवा रोहिंग्या आढळला नाही असा उल्लेख आहे. अर्थात सर्व बनावट दाखले भारतीय नागरिकांच्या नावावरच निघालेत हे पोलीस स्पष्ट सांगतायत. तरीही रोहिंग्या आणि बांगलादेशी यांच्या नावानं आरोप का केले जात आहेत? जे फरार आहेत त्यांना शोधणं आता कठीण होणार आहे आणि यावरूनच अल्पसंख्याक बांधवांना त्रास देण्यासाठी हे सुरू असल्याचा आरोप मायनॉरिटी डिफेन्स कमिटीनं सोमय्यांवर केलेत. त्यामुळं मालेगावात सोमय्या गो बॅक अशा जोरदार घोषणा देखील दिल्या गेल्या. आता तपास सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, पण या ना त्या कारणानं चर्चेत येणारं मालेगाव पुन्हा एकदा महापालिकेचा कारभार असो किंवा अधिकाऱ्यांचा दुर्लक्षितपणा यामुळे पुन्हा एकदा टीका टिप्पणीसाठी चर्चेत आल्या. या घोटाळ्याच्या मुळाशी एक गोष्ट मात्र आहे, शासन व्यवस्थेत वाढलेली दलाल संस्कृती, मध्यम मार्गानं काम करून देणारे एजंट, त्यांच्यावर विश्वास ठेवणारे नागरिक आणि काही भ्रष्ट अधिकारी यांचं हे एक यंत्रच तयार झाले. पैसे द्या आणि दाखला मिळवा, कागद असो किंवा नसो, हेच सध्या सुरू आहे, जे पुढे भविष्यात गंभीर परिणाम करू शकतं देशासाठी, मालेगावसाठी आणि प्रशासनासोबत नागरिकांसाठी देखील. तर या संपूर्ण प्रकारावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि आठवणीनं चॅनल.